नमस्कार मित्रांनो, आज आपण G7 या बैठकीबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. G7 ची बैठक 15 ते 17 जून 2025 दरम्यान कॅनडा येथे होत आहे. कॅनडामध्ये कनानास्किस या ठिकाणी ही बैठक होणार आहे. या बैठकीचा विशेष काय आहे, तर महत्त्वाचा मुद्दा 2025 मध्ये या G7च्या बैठकीला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. 50 वर्षाचा विशेष 1975 पासून सुरुवात होतं. 1975 मध्ये ही बैठक पहिल्यांदा फ्रान्समध्ये झाली होती. या G7च्या गटामध्ये सुरुवातीला फक्त 5 देश होते, 6 देश. एकूण 6 देश कोणते होते? America, Britain, Japan, Germany, France, Italy असे 6 देश सुरुवातीला होते. आता 7वा देश आहे मध्ये कॅनडा. असे एकूण 7 देशांचा हा G7चा गट आहे. America, Britain, Japan, Germany, France, Italy आणि कॅनडा असे 7 देश आहेत. या 7 देशांचे विशेष काय, तर हे G7 चे गट आर्थिकरित्या सक्षम असलेले देश आहेत. जागतिक पातळीवर वेळोवेळी येत असलेल्या आर्थिक आव्हानांना, वेगवेगळ्या आपत्तीला, वेगवेगळ्या सुरक्षा रिलेटेड विषयावर चर्चा करण्यासाठी भेटतात. 3 महत्त्वाचे मुद्दे: आपत्ती, आर्थिक सुरक्षा आणि आर्थिक सक्षमता या रिलेटेड घडलेल्या घटनांबद्दल हे सामूहिकरित्या जागतिक आव्हानाला कसं तोंड द्यायचं आहे याबद्दल चर्चा करण्याच्या उद्देशानं एकत्र भेटत असतात. यामध्ये या देशांच्या गटामध्ये एक संघटन म्हणून युरोपियन युनियनचाही सहभाग आहे. म्हणजे G7 मध्ये 7 देशाशिवाय संघटना आहे ती युरोपियन युनियन. बरं, आपला काय संबंध, आपलं काय महत्व, तर आपल्यालाही G7च्या बैठकीला बोलवण्यात आलेलं आहे. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना या G7च्या बैठकीला विशेष आमंत्रित करण्यात आलेलं आहे. हे आपलं विशेष आहे. असं विशेष असण्याचं मुख्य कारण कॅनडाने सांगितलं की भारत एक जगातली महत्वाची मोठी 5वी मोठी अर्थव्यवस्था आहे, मोठी सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश आहे, डेमोक्रॅटिक नेशन आहे, एमर्जिंग कंट्री आहे. यामुळे आणि एकूणच आंतरराष्ट्रीय आर्थिक घटकांमध्ये भारत खूप ठिकाणी भागीदार आहे, सामायिक संबंध आहे. म्हणून भारताचा या जागतिक आर्थिक क्षेत्रामध्ये रोल आहे, याच्याबद्दल विचार करावा लागतो. म्हणून भारताला या बैठकीला बोलवणं जरुरी आहे. मुळातच भारत आणि कॅनडाचे संबंध गेल्या वर्षभरापासून अतिशय वर्स्ट लेवलला पोहोचलेले आहेत. त्यातच भारत आणि कॅनडा यांच्या द्विपक्षीय संबंधाची नव्याने सुरुवात होते का याच्याकडे या बैठकीचं विशेष लक्ष आहे. भारताचं स्ट्रॅटजी, भारताची सेक्युरिटी, भारताची स्टॅबिलिटी या दृष्टिकोनातून इंडिया कॅनडाच्या संबंधाचंही विशेष महत्त्व जाणून घ्यावं लागतो. दुसऱ्या बाजूला Ukraine Russia war, Israel Palestine war, India Pakistan war या दरम्यान झालेल्या घडामोडीमध्येही भारताचा खूप मोठा रोल आहे. म्हणून जागतिक सेक्युरिटी आणि स्टॅबिलिटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं इंडियाचा सहभाग जगासाठी आश्वासक आणि महत्वाचा आहे. बाजूचा देश चीन आर्थिकरित्या एवढा मोठ्या अर्थव्यवस्थेचा भाग असूनही याचा प्रमुख दावेदार म्हणून यामध्ये सहभागी नाही. त्याच्या मागे लोकशाही देश नसणे हे सुद्धा कारण आहे. पण भारताला या बैठकीला बोलवणं हे भारताचं जागतिक ग्लोबल लीडर याप्रमाणे इकॉनॉमिकल ग्लोबल पॉलिटिक्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं भारताचं महत्व खूप जास्त आहे. आणि G7 मध्ये भारताला आपल्या भारत पाकिस्तान सिंदूर प्रकरणाबद्दलही, भारताला आंतरराष्ट्रीय पातळीवर चालू असलेल्या आर्थिक घडामोडी, इकॉनॉमिकल क्रायसिस, डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्य घसरणे, आंतरराष्ट्रीय व्यापार, तेलाच्या किमती आणि युरोपियन देशासोबतचा भारताचा व्यापार या दृष्टिकोनातून एक प्रमुख भागीदारी, प्रमुख व्यापारी दृष्टिकोन डेव्हलप करण्याची ही मोठी संधी या G7च्या निमित्ताने मिळणार आहे. थोडक्यात सांगायचं म्हणलं, आव्हानं खूप जास्त आहेत, पण आश्वासनं तेवढीच मोठी आहेत आणि संध्याही तेवढीच जास्त मोठ्या आहेत. संधीचं सोनं करण्याच्या उद्देशानं आपल्या प्रधानमंत्र्याकडे G7च्या बैठकीकडे बघण्याचा मुख्य लक्ष उद्देश आहे. तर G7चं महत्व आपल्याला येणाऱ्या बैठकीमध्ये जाणून येईल आणि आपण 50 वर्ष पूर्ण झालीत म्हणून G7 कडे खास लक्ष ठेवणं आवश्यक आहे.